श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जो आहे तो बऱ्याच जणांचा आहे की धनलक्ष्मी कुंचन काय आहे, धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी करायची आणि ते केल्यानंतर मग त्या त्या सेवेनंतर आपल्याला त्याचा काय लाभ आहे. तर धनलक्ष्मी कुंचन जे आहे, आता तुम्ही सध्या सगळीकडेच पाहत आहात, हे धनलक्ष्मी कुंचन आहे की जी बालाजीची आपण पायली म्हणतो, हे कुंचन आहे. तर याची सेवा केल्याने काय होते, जर तुमचे बरेच दिवसापासून काही कामं आहेत, ते कामं झाले नाही आहेत, तर या सेवेने ते कामं मार्गी लागतात. त्यानंतर जे व्यवसाय आहे, बंद पडलेला व्यवसाय आहे, ते पुन्हा चालू होणे किंवा नवीन व्यवसायाची सुरुवात होणे, किंवा एखादं तुम्ही बरेच दिवसापासून घर घेणार आहात, होत नाही आहे, जागा होत नाही आहे, म्हणजे तुमचे जे काही आहेत ते या सेवेमधून, स्वामी सेवेमधून तुम्हाला ते मार्गी लागतात. ही सेवा कशी करायची की हा कुंचन आहे, या कुंचनची सेवा करताना खाली आपल्याला एक पितळेचं ताट ठेवायचं आहे आणि त्यावरती जे आपण 10 रुपयाचे नाणे किंवा 5-5 रुपयाचे जे नाणे आहेत त्या ताटांवरती ठेवायचं आणि त्यावरती हा कुंचन ठेवायचा. त्यानंतर ह्याला हळद, कुंकू, अक्षदा सगळं अर्पण करायचं आणि या कुंचनमध्ये आधी आपल्याला तांदळाची रास टाकायची आहे की जी रास आपण इथंपर्यंत रास टाकायची. त्यानंतर आम्ही याच्यासोबत जे तुम्हाला सामान देणार आहात हे यामधले काही वस्तू टाकायचे यामध्ये. त्यानंतर परत तांदळाची रास, परत काही वस्तू, त्यानंतर तांदळाची रास, म्हणजे आपले 3 लेयर ती रास व्हायला पाहिजे आणि 2 मध्ये आपलं सामान, म्हणजे एकूण आपण हे 5 वेळेस त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर वर जे आहे तांदळाची रास पूर्ण झाल्यावर दोन्ही हाताने रास टाकायची. वरती आपल्याला चांदीचा शिक्का ठेवायचा. शिक्का जर नसेल 1 रुपया ठेवला तरी चालेल आणि तेही नसेल तर हळकुंड जे आहेत आपले हळदीचे ते 2 ठेवायचे, त्यावरती फूल वगैरे सगळं अर्पण करायचं, आरती करायची. आणि जर होत असेल, ज्यांना वाचता येत असेल किंवा काही असेल, होत असेल तर स्त्री कनकधारा स्तोत्र म्हणून आहे, हा पठण करायचं. नसेल तर साधा आपण आरती केला तरी चालेल. पण याला नैवेद्य जे आहे, जे पांढरं आहे की साखर असो, साखर दूध किंवा दही भात असे याला आपण नैवेद्य अर्पण करायचं. आणि त्यानंतर याची पूजाविधी करून मनोमन प्रार्थना करायची शुद्ध मनाने की आपली जी मनोकामना आहे ती आपण ह्यावरती करायची. आणि हा कुंचन कधी करायचा तो पण मेन आहे. हा कुंचनची सेवा जी आहे ती मंगळवार आणि शुक्रवार करायची. मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा, अमावस्या. तुम्हाला दररोज होत नसेल तर मंगळवार, शुक्रवार करा, नसेल तर पौर्णिमा, अमावस्या. तेही दिवस होत नसेल तर शेवटी आपल्याला ही सेवा आपण दर पौर्णिमेला केलं तरी चालेल. आणि याच्या पाठीमागे तुम्हाला जर देवघरात जागा वगैरे असेल तर एखादी लक्ष्मी मातेचा फोटो वगैरे ठेवला तरी चालेल, किंवा तेही नसेल तर कोणा भगवान विष्णूचे पाय दाबत असताना माता लक्ष्मी हे अशा पद्धतीचं जरी तुम्हाला मिळून जाईल दिंडोरीला वगैरे किंवा बाहेर कुठेही, तर असा फोटो आपण मागे ठेवू शकतो. म्हणतात ना, आपल्या तळहातामध्ये आणि आपल्या भगवान विष्णूच्या पायामध्ये दाबत असताना याच्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, म्हणजेच धन लाभाचा हे लाभ असतो, म्हणून आपण हे करू शकतो. आणि हे मागं ठेवून आपण पुढे अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा करू शकता. बरेच जणांचं म्हणणं होतं की करा करा व्हिडिओ, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. अजूनही आपले स्वामी सेवेकरू ज्यांच्या घरी धनलक्ष्मी कुंचनची सेवा होत नाही त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा आणि तुमचे कामं मार्गी लावा. बुकिंग करण्यासाठी नंबर आहे 9511861297, यावरती तुम्ही बुकिंग करू शकता. श्री स्वामी समर्थ.